आप्पा, लय वैताग आलाय आता कामाचा.
हा.
काम महत्वाचं झालं पाहिजे आता. उद्याच ऊस फोडायचं काम झालं पाहिजे.
हो.
ते आपल्याला खोरं घाम्याला किलतान टिकावं लागल.
हा.
ग्लोज लागल हातात घालायला.
हा?
Gloves, gloves.
कशाला?
असं टाकताना कापू नाही म्हणून.
जाडवा आला या.
आणि मी नाही येत, ती पाहुणं तुझं मारते, मी तोंड घेतो लपून.
नाही, चल, खोरा आणू दे.
हम्म?
खोरं खोरं आणू.
चला, मी मागं लपणार, मी नाही मोठे येणार अजिबात. तुझं आ?
पाहुणं बसले. भांडा पाहुणं बसले.
भांडा पाहुण्याला विचारून मी तर मागं थांबतो, मला भ्या वाटायला लागले त्याची पाहुणे.
कोंबड्या चोरांनो या.
हा, मी जातो. आणि ती काय म्हणते?
चोंबड्या चोरानो काय
कोंबड्या नाही, कोंबड्या कोंबड्या. मी जातो, कोंबड्या चोऱ्या आपले मग काम झालं.
बंड पाहुणं, काम आहे जरा, खोरं द्या की जरा, काम चालले.
हा. खोर.
खोरं पाहिजे तर.
खोरं आणून बंड पाहुणं, खोरं द्या की, एवढं लगेच आणून देतो की.
हो
खोर पाहिजे होय?
ह.
हो.
तू कशी आडात आहे नी उडकून तिथनं.
ह.
हुडकून वय.
हा.
मग काय तुझ्याकडे येईल मी.
काय लगा अवघडच आहे झाले. हुडकून वय नेत असतं. चोरून येऊ का काहीतरी? काय गावल मला. अरे लय जड, लय जड खोर आहे तुमचं.
आलो माघारी पाहुणं.
माघारी द्या नाही ठवाल तुम्हाला.
नाही, आलो माघारी. लागेल तोंडाला आभा. कसं धरलंय काय, एवढं झाड आहे मी.
नीट चाल की तू. तू का कोण आहे?
खोरं राहिलं लागा. हा, खोरं टिकावर राहिलं.
हा, चिकावर राहिला, खोरं नाही राहिलं. बाहेर आहेस आता, तुझा इसराय पण लागेल का काय सगळं?
हा,
बाहेर आहेस तरी इसरतेस का काय?
नाही ना, टिकावर राहिलं.
दिलं का तुझं पाहुणं? पाहुणं लय चांड आहे.
पण पाहुणं, ओय. हा बंड पाहुणं, बंड पाहुणं, हे
हा, परत आला का वाद कराय?
टिकावं लागणार रे, टिकाव
टेकाव लागायचे टेकाव.
तुम्ही आमच्या घरदार नेता का तिकडे राहणार तुमच्या?
जा, जाऊ का?
ते काय एकतर गेलो मी रानात, आता कठोळ आलो तर टिकाव द्या, खोर द्या.
आहे का?
नवीन नवीन आली ते मग मी टेकाव.
आहे द्या शेडात नी हे.
कोण आहे?
शेडात आहे, शेडात नी.
हा हा
रक्त तुझ्या पाहुण्या लय चांडा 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 बोलतोय पाहुणा.
हा, काय म्हणलं?
तोरण नेहन
मला चोराई पाहुणाई मदत करते आपल्याला.
चालतो टेकाव घेऊन जा. उचल टिकाव. नुसताच वंडू मला कुटावतोय.
चंडू
संड नाही, वंडू.
वंडू आहे.
हा चाल, मी ध्यान ठेवतो इथं आहे का काय अजून.
हा.
मरणाचं सामान पडलंय आत, एकतोच भांगारात नेऊन टाकतोय लगेच पाहुणं तुझं पण. नीट झालं मग बघून वाकडा तिकडं का चालतोय.
आता तुझं काय राहिले सारखं, मला का दोन भाकरी जेवण लागेल संध्याकाळच्या.
अरे घाम्याला राहिलं, घाम्याला खत टाकाय, घाम्याला नको.
हाताने टाकलं असते की.
खा मग घाम्याला.
पाहुणं तुझं सारखं.
अ पाहुणे.
मला कोणाला घेऊन बसले पाहू?
या.
कोण राहायची दुसरं शेजारचं?
चेअरमन दिसते ती, चेअरमन.
चेअरमन. चेअरमन आहे तर.
काय रे झालं?
अहो बंडू पाहुणे.
हा.
अहो, जरा घाम्याला लागणार आहे, वाईट घाम्याला नेतो तुमचं.
चेअरमन, ह्या दोघांनी जी डोक्याला माझ्या ताप दिलाय, 3 दिवस झालं. ज्वारी तर शिरते ती, कुठं कोंबडच घेऊन येते ती.
मी जाऊ का?
आता मगाच्यानं हे पाचवा हेलपाटा ह्याचा.
मला भ्या वाटते.
खोरं द्या, टिकाव द्या.
मला भ्या वाटतंय.
अरे हे तिथं हाय शेडात.
मला भ्या वाटतं तुझ्या पाहुणे जाऊ.
ती 3 दिवस गेलं काय म्हणतात, कोणाला 3 दिवस गेलं?
अरे ती ज्वारी उपटाय गेलेलो आपण, ते सांगते तुझं पाहुणं चांड माझ्या आबरू जायला लागली.
त्याला
मी एकतर कोणा
पाहुणं असू दे, थांब. पाहुणं नेतो तेवढं.
ज्ञान माघारी आणा, आणि तर ठेवाल तुम्हालाच.
हा.
माघारी आण.
हा, आणतो आणतो.
चाल. नीट चाल की बाहेर नीट चालायला कळतंय का तुला? कुठे ठेव रे? हवाईच आहे. ते पाहू काय टप टप. हा चला, मी नाही टाकणार हं. काय चोरू नको. आज तुझं पाहुणं मला मारेल. तुला काय हे तवा मी मारणार दारू पेत नाही. अयो बाबरे आला. अयो, अयो. अयो. अरे
अरे बारदान राहिलं.
तू मी तुझ्याबरोबर कधीच करायला येणार नाही.
हा, काय झालं?
मरणाचे तुझ्या वावरात तण झाले, मरणाचे तण झाले आणि त्यात खत टाकतोय आणि तुला सामान आणाय नव्हे मला लागा हजेरी देणारे.
बंडू पाहुणं.
काय झालं?
बघा चेअरमन, ही परत आली बियात.
बारदान पाहिजे.
तू एकदाच काय नेशे ती ने बाबा, 50 वेळा नको येऊ. माझं चेअरमनचं इथं महत्वाचं बोलणं चाललंय.
इलेक्शन.
50 रुपये नको मला, मला बार
अरे 50 वेळा येऊ नकोस.
50 नाही, 500 रुपये म्हण.
हो, इथं बाजार आहे ने.
बरं, नेतो बारदान.
500 रुपये माग.
हा.
500 रुपये माग.
50 रुपये देते ती.
हो, 50 रुपये देतोय माजूलूया मी.
घे घे तिथं चल. तुझं पाहुणं नुसतं कोंबडीने एस काढल्यावर शब्द एस काढतोय मरणाचं तर. चल बघ आता तुला गावतंय का तरी.
आलो माघारी.
नको.
या या.
चल, सकाळच्याला मला उजारत रान मेटवायचे. यावं आता तुम्ही, काय तुम्हाला सांगायचं.
ट्रॅक्टरवाला आला. गोटू भाऊ, गोटू भाऊ,
ए, भाऊ, थांबा, थांबा. इकडं लावा, इकडं लावा.
इकडे या, इकडे या. बंद करा वाईट.
बंद करा.
काय झालं?
बंद करा, बंद करा.
अहो, झालं काय पण? काय झालं?
अहो ती या आप्पाचा ऊस फाडायची तिकडचा, मरणाचं तण झाले त्या, तू त्याच्यात तुम्हीच फोडून द्या.
घुसघुस काय करते?
कधी उद्या वय?
घुसघुस काय?
घोस नाही. अरे तुझा ऊस फाडायचा का नाही तिकडचा?
हा, ऊस फोडायचे ऊस.
तेव्हा ऊस फोडून द्यावं त्याच्या तेवढा तिकडचा.
लगेच वेळ उद्या.
ओटू भाऊ, सकाळ सगळं सामान आणून ठेवलंय तिथं, तेवढं सकाळ फोडून द्या आमचा तेवढा.
हो, उद्याच पाहिजे.
चालतंय, सकाळी तयार राहा.
हे काय ह्या फॅनच्याच पाहुण्याने आता खोरं टिकाव केलतान बेलतान सगळं नेलंय.
सगळं आणलंय त्या सामान सगळं दिलंय बंडू भाऊन.
सकाळी 7 वाजता तयार राहा. 7 वाजता मी येतो तिथं. 7 वाजता तयार
हो.
7 वाजता मी 6 वाजता येणार एक मोहर खत टाकायला.
राहा. आणि ह्याला काही देऊ नका, नाही तर सगळं तुम्हालाच करायला लागेल,
नाही
नाही.
लक्षात ठेवा.
नाही,
आवा आप्पा माझा माणूस, मी आप्पाचा माणूस आहे.
नाहीतर सगळं तुम्हाला खतबीत तुम्हाला टाकायला लागेल.
आहे.
अगोदर सांगतोय.
तो टाकणार आहे मी, त्याच्या डोक्यावर पाठी देतो भरून.
अहो, तुम्ही नाही आला तरी मी ट्रॅक्टर घेऊन फोडून देतो आप्पाचा ऊस.
हा.
ड्रायव्हर आहे का कोण आहे? चला घ्या.
चालतंय, जाऊ सकाळी.
नक्की नक्की या.
हो, येतो.
हा.
सुट्टी नाही मग तुमचा ट्रॅक्टर नेतो उचलून. ए, आप्पा, येऊ तर. मी खत टाकायचं. ए, नक्की या उद्या, नक्की या.
हो हो, येतो येतो.
इकडे या, चहा ठेवतो तुम्हाला, या.
अहो झालं व्हायचं आता.
नाही नाही, चहा घेऊन जा, या.
नको, मी चहा पिलोय सकाळी, दुपारी पण पिलोय आणि ते आता चहा जर माझा जुळत नाही.
या.
तिथे होतो व्हायचं तिथे.
हो.
बोला, काय काढलं काय? हा.
खोरं.
तुमचं.
तुमचं.
खोरं आमचं, टिका आमचा,
हा.
हा.
टप आमचा, किलतान आमचं आणि ऊस फळा गोट्या वैर.
हा. हा.
हा.
आणि ही कशाला आम्ही पुजाय घेतलंय वैर?
अहो, पाहुणे नका तापू.
हा, लाज वाटते का तुला?
नाही नाही, माघारी आणून देतो.
हा?
झाकून ठेवलं.
दाखवून काय दाखवून ठेवतो दिसना? आज घेतलंय का ही? 3 महिने झालं घेऊन.
पाहुणे, पेड दे की पेड.
पेढा देतो.
हा.
आणि ऊस फोडायचा गोट्याला आणि मी पेढा देतो झणकू.
पाहुणे नका तापू नका, तुमचं आयुष्य
ही माघारी आणून दे सगळं हवं.
नको आप्पाच्या ऊस फोडा.
पाहुणं कचकून कचकून तापतंय, दांडकच काढतंय. लोका, राहू दे तो ऊस फोडायचा तिकडे.
राहू दे, चल. मी नाही ऊस तुझा फोडतो.